बिग बॉसच्या घरात अनेक गोष्टी आपल्याला घडताना रोजच्या रोज बघायला मिळतात. टास्क दरम्यान तर अनेकदा हिंसा होते, धक्काबुक्की या गोष्टींमुळे अनेकदा अनेक जणांना लागतं. त्याचबरोबर घरातल्या सामानाची तोडफोड देखील केली जाते. आता याच गोष्टीवरती एक कलाकार व्यक्त झालाय, बिग बॉसचा एक्स कंटेस्टंट, आणि तो म्हणजे अभिजित केळकर व्यक्त झालाय. त्याने यावेळी सगळ्यात मोठा रोष बिग बॉसवर दर्शवलाय. तर अभिजितने एक स्टोरी शेअर केली आहे, त्यात तो असं म्हणतोय की बिग बॉस पडलाय प्रेमात आणि प्रेम असतं, त्यामुळेच आता कुठल्याही नियमाचं उल्लंघन झालेलं त्याला दिसत नाहीये. घरातलं सामान उचलून आपटलं, लाथ मारून पाडलं, शारीरिक हिंसा झाली तरी आता त्याला कोणीच अनफेअर वाटत नाहीये. तो आता स्वतःचाच इतिहास विसरलाय. आता त्याला लागतो तो फक्त प्रेमाचा चहा. तर या पोस्टमध्ये अभिजितने आता हा शब्द खूप जास्त हायलाइट केलाय. यामुळे आता ज्या बिग बॉस वरती अभिजितचा रोष आहे एकंदरीतच तो आपल्या सगळ्यांना दिसून येतोय. आणि प्रेमाचा चहा म्हणजे सकाळी उठून चहा बनवते ती म्हणजे निक्की. आता त्याच्याबद्दलच अभिजित नक्की बोलतोय का? अनेकदा लाथ मारली गेली आहे सामानाला. टिपॉय गार्डन मधला आहे, त्याला बऱ्याचदा लाथ मारताना आपण अरबाज, निक्की या सगळ्यांनाच बघितलंय. अरबाजने ती ती खुर्ची अशी पकडून सोफ्यावरच आपटली होती रागात, वॉटेवर जे काही त्याला वाटत होतं. तर या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण जेव्हा अगोदर अशा गोष्टी झाल्या होत्या त्यावेळी बिग बॉसने ना सरळ त्या स्पर्धकाला नॉमिनेशनमध्ये स्वतःहूनच टाकलं होतं. पण आता बिग बॉस असं करत नाहीये, या गोष्टीचा रोष अभिजितने व्यक्त केलाय. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अभिजितचं हे म्हणणं तुम्हाला किती पटतंय ते सांगायला विसरू नका. आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी स्टे ट्यून विथ Marathi Chaska.